साधु, साधु, साधु. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Sādhu, sādhu, sādhu. दयेचे आगर, करुणेचे महासागर, विश्वाला शांती देणारे तथागत भगवान बुद्ध, तसेच त्यांचा सुविख्यात असणारा हा सद्धम्म, सद्धम्मावर आरूढ असणारा सदापूजनीय श्रावक संघ, या तीनही रत्नाला माझे त्रिवार वंदन. तसेच माझे गुरुवर्य आचार्य उपाध्याय यांना सुद्धा माझे त्रिवार वंदन. आज आपण संघगुणाचा अभ्यास करूया. संघामध्ये जे 9 गुण असतात, त्या 9 गुणाचा आपण अभ्यास करणार आहोत. भगवंताच्या श्रावक संघामध्ये कोणते गुण आहे, त्यामुळे तो संघ गुणवान आहे, महान आहे, पूजनीय, सन्माननीय, आदरणीय. कोणत्या गुणामुळे, आज आपण त्याचा अभ्यास करूया, जाणून घेण्याचे प्रयत्न करूया. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho. भगवान बुद्धाचा श्रावक संघ सुप्रतिष्ठित म्हणजे श्रेष्ठ मार्गावर चालणारा आहे. सम्यक प्रतिपदा म्हणजे श्रेष्ठ मार्ग, संसाराकडे न जाता असत्याच्या विरुद्ध सत्य मार्गावर, धर्माने संचालित मार्गावर आरूढ आहे. भगवंताच्या उपदेशांना आदरपूर्वक, गौरवपूर्वक ऐकतात म्हणून श्रावक म्हणतात. त्या भगवान बुद्धाच्या संघाला श्रावक का म्हणतात? कारण ते त्या भगवान बुद्धाच्या धम्म मार्गावर आरूढ आहे. भगवंताच्या उपदेशांना आदरपूर्वक, गौरवपूर्वक ऐकतात म्हणून त्यांना श्रावक म्हणतात. श्रवण करतात.
बुद्धवाणीला गौरवपूर्वक ऐकणाऱ्यांचा संघ म्हणजे श्रावक संघ. दुसऱ्या शब्दात सांगावयाचे तर शील आणि योग्य दृष्टीच्या विषयामध्ये, योग्य म्हणजे सम्यक, सम्यक म्हणजे योग्य दृष्टीच्या विषयामध्ये समानता ठेवून एकत्र राहणाऱ्या श्रावकाचा संघ होय. भगवान बुद्धाचा संघ कसा आहे की योग्य दृष्टीच्या विषयामध्ये समानता ठेवतात आणि एकत्र राहतात अशा लोकांचा संघ म्हणजे श्रावकाचा संघ. कारण सम्यक प्रतिपदा म्हणजे सरळ मार्ग, जो प्रतिपादन करण्याचा, अनुकरण करण्याचा जो मार्ग आहे तो सम्यक प्रतिपदा, सरळ, कपटापासून दूर आहे. हा मार्ग जो आहे कपटापासून दूर आहे, फसवणुकीपासून दूर आहे, निर्दोष आणि अविकृत, श्रेष्ठ तसेच सत्यवादी पण म्हणतात. या मार्गावर चालणारे लोक जे आहे निर्दोष आणि अविकृत, श्रेष्ठ तसेच सत्यवादी आहे. निर्वाणाच्या अनुरूप असल्यामुळे सामीचीन पण म्हणतात. याला सामीचीन का म्हणतात? निर्वाणाच्या अनुरूप असल्यामुळे सामीचीन म्हणतात. त्यानंतर उजुपटिपन्नो भगवतो सावक संघो, भगवंताचा श्रावक संघ. उजू म्हणजे रुजू, रुजू म्हणजे सरळ, सरळ मार्गावर आरूढ आहे तो भगवान बुद्धाचा श्रावक संघ. दोन अंताला त्यागतो, दोन अंताला त्यागून चालतो. दोन अंत म्हणजे दोन टोक. कोणते दोन टोक आहे? खाप्या मजा करा एक टोक आहे, आणि दुसरं शरीराला रंजवा झिंजवा गांजवा, व्रत करा वैकल्य करा, शरीराला तडा द्या. या दोन मार्गापासून तो अलग आहे. दोन मार्गाचा त्याग करतो, ज्याला भगवंतानी दोन टोक म्हटलेलं आहे, हे दोन अंत म्हटलेलं आहे, त्यांना त्यागून मध्यम मार्गावर प्रतिपादन करतो. प्रतिपादन म्हणजे चालतो. मध्यम मार्गावर चालत असल्यामुळे कायिक वाचिक मानसिक कपट, ढोंग, विकृतीरूप दुर्गुणांचा नाश करण्यात रत असल्यामुळे त्याला उजुपटिपन्न पण म्हणतात. सरळ मार्गावर, योग्य मार्गावर आपल्या दुर्गुणांचा नाश करण्यात रत असल्यामुळे त्याला उजुपटिपन्नो म्हणतात. त्यानंतर तिसरा गुण आहे न्यायपटिपन्नो भगवतो सावक संघो. न्यायपटिपन्नो भगवतो सावक संघो. भगवंताचा श्रावक संघ न्याय, न्याय म्हणजे सत्य, सत्य मार्गावर आरूढ आहे. सत्य मार्गावर आरूढ असल्यामुळे त्या न्यायाला दुसरं नाव आहे निर्वाण. सत्य काय आहे? न्याय. न्याय म्हणजे निर्वाण. निर्वाणाला पण सत्य म्हणतात. हे सत्य निर्वाण आहे. निर्वाण प्राप्तीकरिता प्रयत्नशील असल्यामुळे भगवान बुद्धाचा हा श्रावक संघ निर्वाण मार्गावर आरूढ असल्यामुळे त्यांना न्यायपटिपन्न म्हणतात. न्यायाच्या मार्गावर आरूढ आहे, तो त्या मार्गात प्रतिपन्न आहे. चौथा आहे सामीची पटिपन्नो भगवतो सावक संघो. भगवंताचा श्रावक संघ स्वामित्वाच्या मार्गावर आरूढ आहे. इथे कुणीही कोणाचा स्वामी नाही, स्वतःचा स्वामी स्वतः. अत्ताही अत्तनो नाथो नाथो कोई नाथो परोसिया. स्वतःचा नाथ बनणे, स्वतःचा मालक बनणे, स्वतःचा स्वामी बनणे, दुसरा आपला या मार्गावर कोणीही स्वामी नसतो. स्वतःचा स्वामी बनण्याच्या मार्गावर आरूढ आहे. स्वतःचा स्वामी स्वतः बनण्याच्या मार्गावर आरूढ आहे. असे लोक सामीचीन प्रतिपन्न म्हणजे सत्कारास पात्र असतात. या मार्गावर आरूढ असणारे सामीचीन प्रतिपन्न, या मार्गावर आरूढ असणारा सत्कारास पात्र आहे. पाचवा आहे भगवान बुद्धाच्या श्रावक संघामध्ये या 8 पुरुष पुद्गलाच्या 4 जोड्या आहेत. यदिदं चत्तारी पुरुष युगानी अट्ठ पुरुष पुग्गला एस भगवतो सावक संघ. भगवान बुद्धाच्या श्रावक संघामध्ये 8 पुरुष पुद्गलाच्या 4 जोड्या आहेत. त्या कोणत्या आहेत?
एक स्रोतापन्न मार्गलाभी, त्याला जोडीदार आहे दुसरा स्रोतापन्न फळलाभी, फळ प्राप्त झालेलं आहे. एक स्रोतापन्न होण्याच्या मार्गावर आहे तर दुसरा स्रोतापन्न झालेला आहे, फळ प्राप्त झालेले आहे. दुसरी जोडी आहे सकृदागामी मार्गलाभी, दुसरा त्याला जोडीदार स्रोतापन्न फललाभी, स्रोतमध्ये पडला, त्याला फळ प्राप्त झालेलं आहे, तो स्रोतापन्न झालेला आहे. तिसरी जोडी आहे अनागामी मार्गलाभी, अनागामी बनण्याच्या मार्गावर आरूढ आहे आणि त्याला जोडीदार आहे अनागामी फळ प्राप्त झालेला, तो अनागामी झाला आहे. चौथी जोडी आहे अरहंत मार्गलाभी, अरहंत मार्गावर आरूढ असणारा आणि त्याला जोडीदार आहे अरहंत फळ प्राप्त झालेला, अर्हत्व ज्याने प्राप्त केलेलं आहे. हे असे चार लोक आणि चार त्याला जोडीदार म्हणजे 8 पुरुषांच्या पुद्गलांच्या जोड्या आहे. स्रोतापन्न मार्गलाभी, स्रोतापन्न फललाभी, सकृदागामी मार्गलाभी, सकृदागामी फललाभी, अनागामी मार्गलाभी, अनागामी फळलाभी, अरहंत मार्गलाभी, अरहंत फललाभी. या चार जोड्या 8 लोकांच्या आहे. हे जे अलग अलग पुरुष पुद्गल आहेत, या 8 पुरुष पुद्गलांच्या 4 जोड्या असणारा संघ म्हणजे भगवंताचा श्रावक संघ होय. हा संघ कशा कशास पात्र असतो? आता हा संघ जे आहे तो कशासाठी पात्र असतो? आहुनेयो पाहुनेयो दक्षिणीयो अंजली करणीयो अनुत्तरं पुण्यं खेत्तं लोकसाती. तो आहुनेयो, प्रथम कोणतीही वस्तू कितीही दुरून आणली तरी ते देऊन प्रथम पूजा करण्यायोग्य आहे, निमंत्रण देण्यास पात्र आहे. हा संघ महान फळ देणारा असल्यामुळे निमंत्रण देण्यायोग्य आहे. पाहुणेय स्वागत करण्यास पात्र आहे. इकडून तिकडून आलेल्या सर्व प्रिय मित्र व नातेवाईकांनी आदरपूर्वक तयार केल्या गेलेले अचानक दारावर येणाऱ्या पाहुण्यांना दिल्या गेलेल्या दानाला पाहुणचार म्हणतात. त्या सर्व सख्या नातेवाईकांना दिल्या गेलेल्या दानाला सोडून श्रावक संघाला दिलेले दान सर्वश्रेष्ठ आहे.
भगवान बुद्धाच्या श्रावक संघाला दिलेले दान हे केव्हाही महान ठरते. आपल्या नातेवाईकांना, रिश्तेदारांना दिले गेलेल्या दानापेक्षाही श्रेष्ठ आहे. भिक्खू संघाला, भगवान बुद्धाच्या श्रावक संघाला दिल्या गेलेले दान सर्वश्रेष्ठ म्हटल्या गेलेले आहे. गौरवपूर्वक, ते असे तसे दान दिल्या जात नाही. गौरवपूर्वक दान जे संघाला दिल्या जाते ते गौरवपूर्वक दिल्या गेलेले दान स्वीकारणाऱ्यास, जो संघ स्वीकारतो त्या स्वीकारण्यास श्रावक संघ श्रेष्ठ आहे. गौरवपूर्वक दान दिल्या जाते ते दान स्वीकारण्यासाठी, गौरवपूर्वक दान स्वीकारण्यासाठी संघच श्रेष्ठ आहे. संघ पाहुणचार करण्यास पात्र आहे. आहुनेयो पाहुनेयो, त्याला पाहुणचार करण्यास पात्र आहे. दुसरा कुणीही नाही. हे पुण्य असे आहे की एक बुद्धाचे अंतर निघूनही गेले तरी हे पुण्य विकारयुक्त नसते. याच्यामध्ये विकार भरलेले नसतात. हे पुण्य निर्मल आणि स्वच्छ असते. एक बुद्धांतर निघूनही गेलं तरी आपल्याजवळ ते पुण्य, शुद्ध पुण्य अजून बॅलेन्स आहे, आपल्याजवळ आहे. त्या कारणाने ते बुद्धाचे, एक बुद्धाचे अंतर निघूनही गेले तरी हे पुण्य विकारयुक्त नसते. तसेच प्रिय वाटणाऱ्या धर्मासमानच असते. जो प्रिय वाटणारा धर्म आहे तो अनेक जन्मामध्ये आपल्याला ते पुण्यकर्म प्रियच वाटते, म्हणून ते प्रिय वाटणाऱ्या धर्मानुसारच समानच असते. म्हणून याला गौरवपूर्वक देणे पाहुणेय आहे. गौरवपूर्वक दिलं पाहिजे. संघाला प्रथम प्राधान्य देणे, महत्त्व देणे म्हणजे गौरव, पाहुणेय होय. गौरव करणे संघाला प्रथम, आपल्या घरच्या पाहुण्यांपेक्षा, रिश्तेदारापेक्षा भिक्षू संघाला, भगवान बुद्धाच्या श्रावक संघाला पहिले प्राधान्य देणे, महत्त्व देणे म्हणजे हे पाहुणेय होय. त्यानंतर दक्षिणेय, परलोकावर विश्वास ठेवून दिल्या जाणारे दान. आपण आपल्या घरातले जे मृतप्राय झालेले लोक असतात, कालगत झालेले लोक असतात, त्यांच्यावर आपण विश्वास ठेवतो आणि त्यांच्या नावाने दान करत असतो. म्हणून परलोकावर विश्वास ठेवत असतो की परलोकामध्ये हे पुण्यकर्म मला कामी येणार. इहलोकी जरी येऊ शकलं नाही, त्याचं फळ मिळालं नाही, तर मला भविष्यकाळामध्ये परलोकात हे पुण्यकर्म मला कामी येईल या उद्देशाने ही इच्छा ठेवून दिल्या जाणारे दान दक्षिणा म्हणतात. दक्षिणेयो. भगवंताचा श्रावक संघ ते दान स्वीकारण्यास घेण्यास पात्र आहे. म्हणून भगवान बुद्धाचा जो श्रावक संघ आहे हे दान स्वीकारण्यास पात्र आहे. श्रावक संघाला दिल्या गेलेल्या दानामुळे आपले हित साधल्या जाते, आपलं कल्याण होते. कारण या दानाचे पुण्य दान देणाऱ्याचे हित करीत असते. श्रावक संघाला दिल्या गेलेले दान महान फलदायी आणि लाभकारी असते, हितकारक असते, याचं फळ महान असते. म्हणून या प्रकारे आपले हित साधणारं हे पुण्यकर्म असते. कारण महान फळ देऊन त्याला विशुद्ध करीत असतो. जो व्यक्ती श्रावक संघाला गौरवपूर्वक दान करत असतो त्याला महान फळाची प्राप्ती होत असतो, त्याला वापस महान फळ देत असतो आणि तो त्याला विशुद्ध करत असतो. फळाची प्राप्ती झाल्यावर तो विशुद्ध होतो, म्हणून दक्षिणेय म्हणतात. या प्रकारे ही दक्षिणा, हे दान महान लाभकारक आणि फलदायी ठरत असते. त्यानंतर अंजलीकरणीय. अंजलीकरणीय भगवंताचा श्रावक संघ दोन्ही हात डोक्यावर जोडून सर्व लोकांद्वारा वंदन करण्यास पात्र आहे. दोन्ही हात आपण डोक्यावर जोडले आणि त्या श्रावक संघाला वंदन केलं, या वंदन करण्यास आपल्यासाठी श्रावक संघ पात्र आहे. अनुत्तरं पुण्यं खेत्तं लोकस्सात. अनुत्तर श्रेष्ठतम पुण्याचं क्षेत्र कुणासाठी? लोकांसाठी. संसारामध्ये जीवन जगणाऱ्या लोकांसाठी भगवंताचा श्रावक संघ संपूर्ण संसारात असणाऱ्या लोकांकरिता भिक्खू संघ पुण्यप्राप्तीचे सर्वश्रेष्ठ क्षेत्र आहे. भगवान बुद्धाचा हा श्रावक संघ जे संसारात जीवन जगणारे लोक आहे, जे या धर्तीवर जीवन जगणारे मनुष्य प्राणी यांच्यासाठी हा श्रावक संघ महान पुण्याचं क्षेत्र आहे. एक बीज आपण या क्षेत्रामध्ये जर टाकलं तर अतोनात फळ प्राप्त होतो, असा हा भगवंताचा श्रावक संघ आहे. म्हणून हे पुण्यप्राप्तीचे सर्वश्रेष्ठ क्षेत्र आहे. जसे उत्तम धान किंवा उत्तम जव जे निघणारे राजाचे शेत आहे, उत्तम धान किंवा उत्तम जव निघणारे राजाचे शेत आहे, ते राजाचे उत्तम शेत म्हणतात. त्या शेताला राजाचे उत्तम शेत असे म्हणतात. याच प्रकारे भिक्खू संघ पूर्ण संसाराकरिता पुण्यक्षेत्र आहे. संघाच्या सहाय्याने लोकांचे अनेक प्रकारे ही सुख साधणारे पुण्य संग्रह होतात. म्हणून उपासक वर्ग दान देऊन आपल्या पदरी पुण्याचा संचय करत असतो. परिवाराच्या सुखासाठी तो या पुण्याचा संचय करत असतो. दुःखमुक्तीकरिता पुण्याचा संचय करत असतो. निर्वाणाच्या साक्षात्काराकरिता या पुण्याचा संचय करत असतो श्रावक संघाला दान देऊन. म्हणून हे गृहस्थांसाठी हे सुख साधणारे पुण्य संग्रह होतो. म्हणून भिक्खू संघ गृहस्थ लोकांसाठी पुण्याचे क्षेत्र आहे. या प्रकारे भगवान बुद्धाच्या श्रावक संघामध्ये हे 9 गुण आहे. 9 गुणांनी युक्त असणारा हा संघ महासंघ महासागरा समान आहे. भगवान बुद्ध म्हणतात, माझ्यामध्ये जे 9 गुण आहे याच प्रकारे संघामध्ये सुद्धा 9 गुण आहे. जो संघाचं चिंतन करतो तो माझं चिंतन करतो, जो माझ्या धम्माला जाणतो तोच मला जाणतो. म्हणून असं समजू नये की मी नाही. जिथे संघ आहे, असा पवित्र संघ आहे, त्या ठिकाणी बुद्ध आहे. म्हणून बुद्ध समजून संघाची पूजा केल्या जाते. संघसुद्धा महान समुद्रासमान विशाल गुणवाला आहे. म्हणून हे गुण एकूण 24 गुणाचा अभ्यास आपण केलेला आहे. बुद्धामध्ये 9 गुण, धम्मामध्ये 6 गुण आणि संघामध्ये 9 गुण, एकूण 24 गुणाचा आपण आतापर्यंत अभ्यास केलेला आहे. तर हे बुद्ध धम्म संघाचे 9 गुण या ठिकाणी आपण समाप्त करीत आहोत की या गुणाचा अभ्यास आपला झालेला आहे. जाणून घेण्याचे प्रयत्न केलेले आहे, समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आवश्यकता आहे या गुणांना आत्मसात करण्याची, अंगीकारण्याची, व्यवहारात उतरवण्याची आवश्यकता आहे. तेव्हा आपलं मंगल होईल. त्याचं अनुकरण केल्याशिवाय, कोणतीही वस्तू चाखल्याशिवाय आपल्याला त्याची चव कळणार नाही. म्हणून अनुभूतीने धम्म जाणला जातो.
त्याला कृतीमध्ये उतरवल्या जातो, तेव्हाच ते सत्य आपल्याला अवगत होते, कळते. अन्यथा दुसरा कितीही सत्य सांगेल तरी त्याची आपण चव चाखू शकत नाही. जेव्हा आपण त्याची चव चाखतो तो आपला स्वतःचा अनुभव असतो आणि अनुभव म्हणजेच धम्म, स्व अनुभव म्हणजेच धम्म. स्वतःचा अनुभव जो आपल्याला होतो त्यालाच धम्म म्हणतात. अशा प्रकारे धम्म मार्ग आरूढ होऊन आपलं मंगल करावं, सर्वांचे कल्याण हो, मंगल हो, अशा प्रकारची मंगल कामना करतो. आज जे काही पुण्यकर्म अर्जित केलेलं आहे ते पुण्यकर्म सर्वप्रथम चारही दिशेला असणाऱ्या देवतागणांना अनुमोदन करतो. जे मी धम्म देसना करून पुण्य अर्जित केलेलं आहे, तुम्ही जे धम्म श्रवण करून पुण्य अर्जित केलेलं आहे, या पुण्याच्या बलाने चारही दिशेला असणाऱ्या देवतागणांना श्रद्धाशील श्रुत त्याग प्रज्ञा प्राप्त हो. चारही दिशेतील देवता बुद्ध शासन चिरस्थायी ठेवण्यासाठी मदत करो. चारही दिशेतील देवता तुम्हा सर्वांना धार्मिक सुरक्षा प्रदान करो. चारही दिशेतील देवतांना बुद्धाच्या शासनामध्ये उत्तम चार आर्य सत्य साक्षात करण्याचे भाग्य मिळो. साधू साधू साधू. यानंतर या पुण्यकर्मातला काही वाटा आपण त्या लोकांना अनुमोदन करूया जे लोक सदैव आपल्यावर अनुकंपा करतात, कल्याणाची भावना करतात, आपलं हित चाहतात, आपलं कल्याण चाहणारे कल्याण मित्र, आपले गुरुजन, आचार्य, उपाध्याय, जन्म देऊन महान उपकार करणारे उपकार करता माता पिता, संकटकाळी मदतीला धावून येणारे ज्ञातिगण, चार प्रत्ययाने भिक्षू संघाची सेवा करणाऱ्या उपासक उपासिका, या सर्वांपर्यंत हे पुण्यकर्म पोहोचो. या पुण्याच्या बलाने त्यांच्यावर येणाऱ्या साऱ्या आपत्ती विपत्ती दुःख भयरोग नष्ट हो, त्यांच्या उद्योगधंद्यामध्ये व्यवसायामध्ये अभिवृद्धी हो, ते बुद्ध शासनामध्ये राहतो, त्यांना श्रद्धाशील श्रुत त्याग प्रज्ञा प्राप्त हो. सिद्धार्थ गौतम बुद्धाच्या शासनामध्ये त्या सर्वांना उत्तम चार आर्य सत्य साक्षात करण्याचे भाग्य मिळो. साधू साधू साधू. संपूर्ण विश्वातील दृश्य अदृश्य प्राणी मात्र विषय मंगलमैत्री, आपल्या कुळातील जे कालगत झालेले लोक आहे, मरण पावलेले लोक आहे, त्यांच्यापर्यंत हे पुण्यकर्म पोहोचो आणि त्यांना सुगतीचा जन्म लाभो, या प्रकारे मंगल कामना करूया आणि या पुण्यामध्ये सहभागी करूया. Dukkhappattā ca niddukkhā bhayappattā ca nibbhayā sokappattā ca nissokā hontu sabbepi pāṇino. Ettāvatā ca amhehi sambhataṃ puññasampadaṃ sabbe devā anumodantu sabbasampattisiddhiyā. Dānaṃ dadantu saddhāya sīlaṃ rakkhantu sabbadā bhāvanābhiratā hontu gacchantu devatāgatā. Sabbe buddhā balappattā paccekānañca yaṃ balaṃ arahantānañca tejena rakkhaṃ bandhāmi sabbaso. Ākāsaṭṭhā ca bhummaṭṭhā devā nāgā Puññaṃ taṃ anumoditvā ciraṃ rakkhantu buddhasāsanaṃ. Ākāsaṭṭhā ca bhummaṭṭhā devā nāgā mahiddhikā. Puññaṃ taṃ anumoditvā ciraṃ rakkhantu buddhadesanaṃ. Ākāsaṭṭhā ca bhummaṭṭhā devā nāgā mahiddhikā. Puññaṃ taṃ anumoditvā ciraṃ rakkhantu maṃ paranti. Iminā puññakammena mā me bālasamāgamo, sataṃ samāgamo hotu yāva nibbānapattiyā. Idaṃ me puññaṃ āsavakkhayāvahaṃ hotu, sabbadukkkhā pamuñcatu. Sādhu, sādhu, sādhu.
सुखी हो, सर्वांचे मंगल हो, सर्वांचे कल्याण हो, सर्व प्राणी दुःखातून, भयातून, रोगातून मुक्त हो.